आगामी लोकसभा निवडणुकीसाठी आपण कोणत्याही राजकीय पक्षाबरोबर हातमिळवणी न करता हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून आपण स्वबळावर निवडणूक लढवणार आहोत, अशी घोषणा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी केली. सांगली जिल्ह्यातील बहे इथं झालेल्या संघटना कार्यकर्त्यांच्या बैठकीत त्यांनी ही घोषणा केली.
येत्या लोकसभा निवडणुकीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी कोणती भूमिका घेतात याकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. महाविकास आघाडीनं खासदार शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस कोट्यातून हातकणंगले लोकसभा मतदारसंघ राजू शेट्टी यांच्यासाठी राखून ठेवण्याचं निश्चित केलं होतं. हातकणंगलेसह राज्यात लोकसभेच्या 6 जागा स्वाभिमानी शेतकरी संघटना लढवणार असल्याची घोषणा राजू शेट्टी यांनी यापूर्वी अनेक वेळा केली आहे. त्या दृष्टीनं महाविकास आघाडीतील प्रमुख नेते मंडळी राजू शेट्टी यांच्या निर्णयाची वाट पाहत होते. अखेर आज यासंबंधीच्या चर्चेला शेट्टी यांनी पूर्णविराम दिला. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर वाळवा तालुक्यात बहे इथं कार्यकर्ता अभ्यास शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरात बोलताना शेट्टी यांनी आपण कोणत्याही आघाडी किंवा महायुतीबरोबर न जाता आगामी लोकसभा निवडणूक हातकणंगले मतदारसंघात स्वतंत्रपणे लढणार असल्याचं घोषित केलं. ही निवडणूक सोपी नाही याची आपल्याला कल्पना आहे, मात्र छत्रपती शिवरायांच्या गनिमी काव्यानं आपण या निवडणुकीला सामोरं जाणार आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी पुन्हा आपण निवडणूक रिंगणात उतरलो आहे. आत्तापर्यंत आपल्या चळवळीमुळे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांचा 650 कोटी रुपयांचा फायदा झालाय. निवडणुकीला आता केवळ 40 दिवसच शिल्लक राहिल्यानं आपलं कार्य मतदारसंघात घरोघरी पोहोचवा असं आवाहनही शेट्टी यांनी केलंय.